काय बाई? हा ए बोला, खाली बस, खाली बसा सगळ्यांनी बघू. मावशी काय बारावर बघत मामा आहे का बरं? आहे का बाई? तीन दिवस बसताय वाटतं बाई. अरे बाई, सुय घे, पिना घे, गजब घे बाई, त्याचं गाळण घे, फणी घे, आरसा घे, दस्तीचा मणी घे बाय. काय बघते दादा? बक्का बक्का बाई कधी बघितली नाही होय? ए पोरानो, अरे खाली बसा की रे. लग्नाला आलाय सावे. हा खाली बसा बघू. बाई बाई बाई, मामाने लय डोक्याला हात लावून बसलाय ग बाई. घेतला बा लगेच खाली. सुय घे, पिन घे, गजब घे, दशीचा मनी घे, आरसा घे, नाहीतर टोपीवाला मामा दाबून घे बाबा. काय बघतोय दादा? बक्का बक्का काय आनंद हाय वाटत. हाय हाय. काय पाहिजे सांग तुला? आरसा पाहिजे काय? टिकली पाहिजे? अरे देवा देवा, एवढं जाता टिकली माग त्याला काय मारतोय? तुला बघितलं मी मोबाईल मधनं. हा टिकटॉक करतोस का?
मावशे, केसावर फुग पाहिजेत.
हा केसावर फुग बाया आता केसावर फुग राहिलेत का? सगळ्या बायका पिकल्स करायला लागल्या. बाई बाई बाई, आय सुय घे,
मावशीने लय काय काय आणले वाटतं, सांडाले सगळं.
हाय सुय घे, पिन घे, गजब घे, दस्तीचा मणी घे, आरसा घे, केसा फुग घे, नाहीतर दाबून घे बाबा. काय बघतोय दादा? बक्का बक्का. हा मावशी, अगे अर्जाची आई वाडगे, माय. अग माझ्याची आई वाढ गे माय, वाढ माय वाढ. सकाळपासून लेकरू उपाशी ठेवून आलोय ग. पोरं माझी वाट बघत बसते असते, हे कवा येतील आणि माझ्या पोरांच्याकडे जाईन अशी माझी परिस्थिती झाली ग माय. हा, जशी माझी झाली तशीच तुम्हाला सुद्धा पोराबाळांची आठवण येते का नाही? बाहेर पोर गेल्यावर येते का नाही मावशी? पती सेवे साधर, पती सेवे साधर, जी बाई दुसऱ्याची करती कदर, आणि ज्या बाईच्या डोक्यावर पदर तीच खरी माय मदर. एका तरी बाईच्या डोक्यावर पदर आहे का बघा, घेतला बघा त्या मावशीनं. बाई म्हणजे अजून संस्कृती टिकून हाय म्हणायची. हा हाय का नाही? बुरगुंडा, बुरगुंडा म्हणजे ह्या ईश्वराचं ज्ञान, ह्या चराचराचं ज्ञान. आपण जन्माला का आलो, कशासाठी आलो ह्याच ज्ञान. आणि समाजाला सुधारण्यासाठी संत एकनाथ महाराजांनी ज्यावेळी कीर्तन प्रवचन चालू केली त्यावेळी एवढी गर्दी होत नव्हती. म्हणून एकनाथ महाराजांनी ठरवलं की आपण साडी घालून समाजाला प्रबोधन केल्याशिवाय ही जत्रा जमणार नाही. म्हणून एकनाथ महाराजांनी बुरगुंडा नावाचं भारूड तयार केलं. बुरगुंडा म्हणजे या ईश्वराचं नाव. म्हणून मी बुरगुंडा सांगत आहे. आणि बरे तुला आणि चष्मेवाली मावशी तुला आणि टोपीवाल्या मामा पेंड झोपत लागला तुला, बुरगुंडा होईल आणि भय तुला बुरगुंडा होईल आणि भय तुला बुरगुंडा होईल
बाई तुला बुरगुंडा होईल, बाई तुला बुरगुंडा होईल, बाई तुला बुरगुंडा होईल,
बुरगुंडा होईल बुरगुंडा होईल. बाई तुला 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 बाई बुरगुंडा होईल आणि बाई तुला बुरगुंडा होईल बाई तुला बुरगुंडा होईल.
बाई तुला बुरगुंडा होईल, बाई तुला बुरगुंडा होईल, बाई तुला बुरगुंडा होईल.
बुरगुंडा झाला शंकरांना शंकराची राणी पार्वतीला श्री गणेश उदराशी आला, सर्वप्रथम पूजिते मी तयाला. आराधी शुद्ध नवलाई झाले, स्वानंदी कुरुकुला सवे घेऊन आणि सौभाग्याचे कुंकू भाळी लाविले, सद्भक्ती भोराती हाती धरली. बघा, सौभाग्याचं प्रतीक काय सांगितलंय तर कुंकू. पण ते आता कुंकू राहिलं नाही, आता निघाली टिकली. अहो टिकले तरी टिकली, नाही तर हुकली. जसा नवरा टिकला तर टिकला, नाही तर दिला घटस्फोट, कोणाला चिंता आहे त्याची. अहो पूर्वीच्या बाया एक एक रुपया एवढं कुंकू लावायच्या, पण त्या कुंकवाला काय महत्व साधं नव्हतं. अरण्यामध्ये सीतामाई भांगामध्ये सिंदूर आणि कपाळावरती कुंकू लिहित होत्या. तर हनुमंतराय तिथे उपस्थित होते. तर हनुमंतरायांनी सीतामाईला विचारलं की हे हे माते, ह्या कुंकवाचं महत्व काय, ह्या सिंदुराचं महत्व काय? तर सीतामाईने हनुमंतरायाला सांगितलं की ज्या बाईच्या कपाळावरती मोठं कुंकू असतं, ज्या बाईच्या भांगामध्ये सिंदूर मोठं असतं, तिच्या मालकाचं आयुष्य वाढत असतं. तर हनुमंतराय म्हणले, एवढ्याशा कुंकवानं आणि एवढ्याशा सिंदुरानं जर मालकाचं आयुष्य वाढत असेल तर प्रभू रामचंद्रासाठी सारे अंगाला सिंदूर घेऊन झालं होतं, पण ते सिंदूर राहिलं नाही, ते कुंकू राहिलं नाही. अहो कुंकूवाल्या गेल्या आणि टिकलीवाल्या आल्या आणि बाथरूम मधल्या भिंती साऱ्या सुवासनी झाल्या. का टिकली की लाव भिंतीला, का टिकली की लाव आरशाला? कपाळाला टिकली बघायला नाही, पण त्या भिंतीला आणि आरशाला टिकल्या बघायला मिळाली. हा, माझं माझं उगाच मनशी काही नाही रेणारा तुझ, माझं माझं उगाच मनशी काही नाही रेणारा तुझ, जिथल्या तिथं चाशी टाकून हे शरीर सुद्धा हे नाही तुझं. अरे माझं माझं उगाच म्हणतोस. अरे ज्या घरामध्ये लहानाचं मोठा होतोस, करोडो रुपये खर्च करून घर बांधतोस, पण त्याच घरामध्ये मेल्यानंतर तुला पाच मिनिटं ठेवत नाही, हे लक्षात ठेव. कवा एकदा घरातनं बाहेर काढतात तेवढी वाट बघतात लोक. हा, अरे तू म्हणशील बायका पोर, तू म्हणशील बायका पोर, हे तुझ्या मागचे खरे चोर, आणि तू मेल्यावर तुझं घर गावाच्या बाहेर. सरकारी अनुदानातून जे पत्र्याचं शेड मिळालं असतंय स्मशानभूमी, ते अंतिम घर आहे, लक्षात ठेवा. आम्ही खरं सांगू, तुम्ही लहानाचं मोठं मुलांना करता, नोकरीसाठी परदेशात पाठवता, काबाड कष्ट करता सा, आणि ज्या वेळेला तो नोकरीला लागतो त्या वेळेला तुमच्याजवळ कोणी नसतं, हे लक्षात ठेवा. अहो तुम्ही डोळ्यात तेल घालून त्या पोराची वाट बघताय, पण ते पोरग इकडे येत नाही, कारण त्याला तिकडे पैसा मिळालेला असतो, प्रॉपर्टी मिळालेली असते, सगळे मिळालेलं असतं, पण त्याला आई वडिलांची आठवण येत नाही आणि येणार पण नाही, लक्षात ठेवा. अहो पन्नास लाखाची गाडी घेऊन फिरतो आणि कुत्रा वीस पंचवीस हजार रुपयाचं कुत्र घेऊन फिरतो, त्याला खायला महिन्याला पन्नास पन्नास हजार रुपये, पंचवीस पंचवीस हजार रुपयाची बिस्किट खायला कुत्र्याला घालतो. पण तुम्हाला सांगू, स्वतःच्या आई वडिलांना एखाद्या पडक्या कोपऱ्यात घरात झोपवतो, लक्षात ठेवा, बघायला सुद्धा येत नाही. अरे काय पण करा तुम्ही, स्वतःच्या आई वडिलांना शाप शिव्या मारलं तरी सुद्धा तुम्हाला ते आशीर्वादच देणार, लक्षात घ्या. पण कुत्र्याला कितीही सांभाळा, ते तुम्हाला चावल्याशिवाय सोडणार नाही, हे लक्षात ठेवा. हा, आम्ही कार्यक्रमाच्या माध्यमातून बऱ्याच ठिकाणी वृद्धाश्रमाला भेट दिला, अनाथ आश्रमाला भेट दिला. तिथल्या प्रत्येक वृद्धाला आम्ही विचारलं की तुमचा मुलगा काय करतो, तर प्रत्येक वृद्धानं आम्हाला वेगवेगळे कारण सांगितलं की माझा मुलगा डॉक्टर आहे, माझा मुलगा इंजिनियर आहे, माझा मुलगा वकील आहे. पण खरं सांगू, तिथल्या एकाही मुलानं आम्हाला असं सांगितलं नाही वृद्धानं की माझा मुलगा अडाणी शेतकरी आहे. कारण शेतकऱ्याचे मुलं आई वडिलांना अनाथ आश्रममध्ये पाठवत नाहीत, ही वस्तुस्थिती आहे. अरे वयाच्या सोळा वर्षी ज्ञानेश्वरी माऊली ज्ञानेश्वरी हा ग्रंथ लिहिला, नऊ हजार सत्तावीस ओव्या लिहिल्या. पण अलीकडे पोरगं सोळा वर्ष की काय म्हणते, अहो सोळावं वरीस धोक्यात, सोळावं वरीस धोक्यात, सोळावं वरीस धोक्यात, सोळावं वरीस.
सोळावं वरीस धोक्यात हो, सोळावं वरीस धोक्यात, सोळावं वरीस धोक्यात हो, सोळावं वरीस धोक्यात.
मला सांगा, सोळा वर्ष धोक्याचं काय काय शिकण्याचं? अवघ्या सोळा वर्ष ज्ञानेश्वरी माऊली जगाची माऊली झाली. अवघ्या सोळा वर्षी शंकराचार्यांनी भाष्य लिहिलं. अवघ्या सोळा वर्षी स्वामी विवेकानंदांनी भारत भ्रमण केले. अवघ्या सोळाव्या वर्षी छत्रपती शिवरायांनी स्वराज्याची स्थापना केली. मग मला सांगा, सोळा वर्षी धोक्याचं काय शिकण्याचं? अवघ्या सोळा वर्षात जे शिकताय ते शिकले पाहिजे, देशभक्ती केली पाहिजे, आई वडिलांची सेवा केली पाहिजे, पण आई वडील सुद्धा त्या लायकीचे पाहिजे. म्हणून शास्त्रकार सांगतात, सुशील मात्र पुण्येन पुत्र पुण्येन बुद्धिवान, धार्मिक वंश पुण्येन आत्मपुण्येन भाग्यवान. आईच्या पुण्याने मुलगा सुशील बनतो, वडिलांच्या पुण्याने बुद्धिवान बनतो, कुळाच्या पुण्य भाग्यवान बनतो आणि स्वतःच्या पुण्याने कर्तृत्ववान बनतो. आई वडिलांचं पुण्य असावं लागतं तेव्हा मुलं पारमार्थिक निघतात. सकाळी उठून जर बाबा पॉप संगीत ऐकत असेल तर पोरगं का डान्स करणार? पूर्वीचा काळ होता, सकाळी उठले की लोक हरिपाठ म्हणायचे आणि त्या आवाजानं हातुरात पोरं लहान लहानची हरिपाठ म्हणायचे. प्रभाते मनी राम चिंतित जावा, पुढे वैखरे राम आदिव धावा, जय जय रघुवीर समर्थ. पण अलीकडे लेकर वेगळा धारीपाठ म्हणतात, प्रभाते मनी चहा चिंतित जावा, पुढे खारी पाव मॅगी आधी आणावा. अरे त्यात आणि पावा दिवस निघाले, मॅगी दिवस निघाले, कुठलं भगवंताचं नामस्मरण आणि कुठलं काय. तुम्हाला सांगू, जशी पोरं बिघडल्या तशी आई वडील पोरं नवरा बायको सुद्धा बिघडल्यात. कसं सांगू काय? हा, माकड जैसे गारुड्याचे तैशा परी बाईली पुढे नाचे. माकडवाला माहिती आहे काय? जसं त्या माकडाला नाचतो ना गारुडी, तसं आता अलीकडे नवरा नाचायला लागल्यात. विंचू माहिती आहे काय? विंचू ए बारक्या, विंचू माहिती आहे काय? माहिती आहे काय? त्याला बघितलं की माणूस पॅन्ट फटूस पळतोय का नाही? हा, तसला विषारी विंचू आहे की पॅन्ट फटूस माणूस पळतो, तसला विषारी विंचू पाल खाते. मग पाल विषारी असणार का नाही बारक्या? आहे का नाही? बर, मग तसली पाल कोंबडी खाते. मग कोंबडी किती विषारी असेल, आहे का नाही? लय विषारी कोंबडी असेल. तसली विषारी कोंबडी ही पुरुष जात खाते. बर, तेवढ्यावर बघत नाही, वरणाने नाईन्टी लागती, चकना लागतो. म्हणजे तसला विषारी कोंबडी ही विषारी हा माणूस खातो, असला विषारी. मग असल्या विषारी नवऱ्याला बायको ताब्यात ठेवतो, म्हणजे बायको किती विषारी असेल याचं काय गणित आहे? हाय का गणित बारक्या? हा, म्हणून नाथ महाराज सांगून गेले, आणि बय तुला बुरगुंडा होईल, आणि बय तुला बुरगुंडा होईल, आणि मावशी तुला बुरगुंडा होईल.
बायो तुला बुरगुंडा होईल, बायो तुला बुरगुंडा होईल, बायो तुला बुरगुंडा होईल.
गांजा वांजा पिऊ नको रे, दारिद्र्य संसारा येईल तेने, सेना म्हणे लावा हरिनामाचे व्यसन आठवावे गुण भगवंताचे. गांजा पिऊ नको, दारू पिऊ नको, व्यसन करू नको. आजची परिस्थिती जर बघितली, स्वतःच्या आई वडिलांना मुलांच्या प्रेतांना खांद्या द्यायची वेळ आली फक्त व्यसनामुळे. लक्षात ठेवा. अहो तिसरीची चौथीची पोरं आज गुटखा खात्यात, सिगारेट पित्यात. हा, कुठं चाललोय आपण या मुलांना घेऊन? पहिल्यांदा आपल्या घरातली संस्कृती सुधारली पाहिजे, मुलांच्याकडे लक्ष दिले पाहिजे, त्यांच्याकडे. ज्ञानेश्वरी माऊलीने ज्ञानेश्वरी ग्रंथ लिहिला, अहो त्यांच्या हातामध्ये ज्ञानेश्वरी द्या, ग्रंथ द्या, अध्यापक द्या, काय पण द्या, पण त्यांनापासून या भक्तीपासून लांब ठेवू नका, त्यांच्याकडे भक्ती करून घ्या. म्हणून सांगतो, नाथ महाराज सांगून गेले, बय तुला बुरगुंडा होईल, आणि बय तुला बुरगुंडा होईल, आणि बय तुला बुरगुंडा होईल.
बायो
तुम्हाला सगळ्यांना सूचना आहे, लक्षात घ्या. जर माणसाला चोवीस तास जगण्यासाठी सत्तावीस हजार वेळा श्वास घ्यावा लागतो. किती वेळा? माणसाला चोवीस तास जगण्यासाठी सत्तावीस हजार वेळा श्वास घ्यावा लागतो. त्याला दररोज पंधरा किलो ऑक्सिजन लागतो, लक्षात घ्या. आणि त्या पंधरा किलो ऑक्सिजन जमवण्यासाठी सात झाडांची गरज असते. म्हणून प्रत्येकाने एक ठरवा, आयुष्यात येऊन मरणाला तुम्ही दोन दोन झाडं घेऊन जातासा, निदान जन्माला येऊन एक तरी झाड लावा. झाडे लावा, झाडे जगा. वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरी तुकाराम महाराज त्या काळामध्ये सांगितले, झाडे लावा झाडे जगवा. म्हणून नाथ महाराज सांगून गेले, आणि बय्य तुला बुरगुंडा होईल, आणि बय्य तुला बुरगुंडा होईल, बय्य तुला बुरगुंडा होईल, बय्य तुला बुरगुंडा होईल,
तुला बुरगुंडा होईल, तुला बुरगुंडा होईल.